पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत येत्या 5 डिसेंबरला मुंबईत आझाद मैदान इथे मुख्यमंत्र्यांसह महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. संध्याकाळी 5 वाजता हा समारंभ होणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
महाराष्ट्रातील संपूर्ण जनता, देशामधील जनता महायुती सरकारचा शपथग्रहण समारोह केव्हा होतो याची वाट बघत होते. तो आनंदाचा दिवस आला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर 5 डिसेंबर 2024ला 5 वाजता हा शपथग्रहण सोहळा संपन्न होणार आहे.
महायुतीचे नेते खातेवाटपाबाबत निर्णय घेतील आणि केंद्रीय नेतृत्व त्याला मान्यता देईल असं बावनकुळे यांनी दुपारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. भाजपाचे केंद्रीय निरीक्षक आल्यानंतर भाजपाचा विधिमंडळ पक्षनेता निवडला जाईल असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.